IN SOLAPUR न्यूजच्या खुली चर्चा या कार्यक्रमात या ठिकाणी सोलापूर लोकसभेच्या काँग्रेसच्या अर्थात महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांचं मनपूर्वक स्वागत करतो. अभ्यासूपणा, दूरदृष्टीपणा, विकासाच्या प्रश्नांची नेमकी जाण, धडाडीपणा, धाडसीपणा, समयसूचकता आणि निर्णय घेण्याची अचूक क्षमता या बळावर आणि विशेषतः गोरगरीब वंचितांशी असलेलं घट्ट ऋणानुबंध या सर्व गुणांच्या बळावर तीनदा शहर मध्यमधून आमदार प्रणिती शिंदे यांनी नेत्रदीपक विजय मिळवला. जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीची चर्चा होती त्यापूर्वी 6 महिन्याआधीच ताईंचं नाव हे काँग्रेसच्या लोकसभेच्या उमेदवार म्हणून प्रत्येकाच्या तोंडी होतं. याच्यावरूनच ताईंच्या कार्याची पावती सर्वांनीच त्यांना दिली होती. एकीकडं भारतीय जनता पार्टीचा उमेदवार कोण याविषयी रोज चर्चा सुरू होती, रोज नवीन नवीन नावं येत होती. तत्पूर्वीच ताईंच्या नावाची घोषणा झाली आणि घोषणा होताच किंवा घोषणेच्या आधी म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही, ताईंनी आपला दौरा सुरू केला होता आणि गावागावात जाऊन त्यांनी प्रत्येकांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली होती, प्रत्येकांशी संवाद साधण्यास सुरुवात केली होती आणि त्यामधूनच ताईंना विविध प्रश्नांची नेमकं काय प्रश्न आहेत, नेमक्या काय अडचणी आहेत, जनतेशी बोलल्यावर त्यांना अनेक समस्या जाणून घेता आल्या. गेली 10 वर्ष मोदी सरकार हे केंद्रात सत्तेवर होतं आणि यंदा ते पुन्हा विजयाची हॅट्रिक करण्यास इच्छुक आहे. सोलापुरात देखील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयाची हॅट्रिक करण्यास इच्छुक आहे. असं असताना आता ताईंच्या माध्यमातून एक तगडा आव्हान भारतीय जनता पार्टीसमोर उभा आहे आणि नेमकं जनतेची काय प्रश्न आहेत, केंद्रातील 10 वर्षाच्या मोदी सरकारबद्दल जनतेच्या काय भावना होत्या आणि कशा पद्धतीनं लोकांनी तीव्र शब्दात ताईंपुढं समस्या मांडल्या, या सर्व आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि ताईंचं नेमकं काय व्हिजन आहे, खासदार झाल्यावर त्या कशा पद्धतीनं लोकसेवा करणार आहेत हे देखील आज आपण जाणून घेणार आहोत. समाधान वाघमोडे यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमास सुरुवात करावी.
आपण पाहतोय देशाच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेहमीच चर्चेत राहिलेला हा मतदारसंघ आणि या निवडणुकीत तर अतिशय सर्व संपूर्ण देशाचं सोलापूर लोकसभा मतदारसंघाकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि या सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काय प्रश्न आहेत, काँग्रेसकडून आमदार प्रणितीताई शिंदे या निवडणूक रिंगणात आहेत, आणि सोलापूर शहरातील जनतेचे याशिवाय रोजगार निर्मितीचा प्रश्न असेल, उद्योगवाढीचा प्रश्न असेल, अशा अनेक प्रश्नांसंदर्भात आज ताईंशी आपण खुली चर्चा या कार्यक्रमामध्ये चर्चा करणार आहोत. तर एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आपण आता सोलापूर शहर मध्यमधून 3 वेळा हॅट्रिक म्हणून आमदार झालेला आहात आणि मोठ्या प्रमाणात शहरमध्येचा देखील विकास तुम्ही केलेला आहे. असं असताना लोकसभेची निवडणूक का लढवावी वाटली आपणाला, काय सांगाल तुम्ही याबाबत?
ही जबाबदारी पक्षाने मला दिली आणि लोकांसाठी, सोलापूरसाठी तो निर्णय मी घेतला आणि लोकसभेची निवडणूक लढत आहे, रिंगणात आहे. एकंदरीत मागच्या 10 वर्षात भारतीय जनता पक्षाकडून सोलापूरचा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान आणि सोलापूरकरांचा खूप मोठ्या प्रमाणात विश्वासघात करण्यात आला आणि म्हणून कुठेतरी बदल होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मी हे आव्हान स्वीकारलं.
तरी आता पण तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना प्रत्येक मतदारसंघामध्ये जात आहे आणि हे असताना एक 10 वर्षातील तुम्ही म्हटल्याप्रमाणे एक नाराजीचा सूर लोकांमध्ये आहे, जनतेमध्ये आहे. आपल्याकडून देखील सतत आरोप होतो की ह्या 10 वर्षामध्ये या इथल्या खासदारांनी काय केलं. असं असताना एक जनतेसमोर जात असताना तिथल्या समस्या काय जाणून घेतल्या किंवा काय तुम्हाला
मी एक 1.5-2 महिन्यापूर्वीच लोकांमध्ये मी सुरुवात मंगळवेढाची जी 35 दुष्काळग्रस्त गावं आहेत तिथून केली, कारण त्यावेळेस माझी उमेदवारी घोषित नव्हती झाली, पण मी सुरू केलं तिथे आणि एकंदरीत ते त्यावेळेस प्रचारानिमित्त नाही पण गाव भेट दौरा हा माझा उद्देश होता. त्यावेळेस खूपच बिकट परिस्थिती त्या 35 गावांमध्ये आणि त्या शेतकऱ्यांच्या मनात खूप मोठ्या प्रमाणात रोष दिसून आला की त्यांनी आधीच 3-4 महिन्याआधीच ठरवलेलं की त्यांना BJPच्या विरोधात मतदान करायचं आहे. आणि मग सगळी गावं होत होता 600 गावं 600 गावं जवळजवळ मी कव्हर केल्यात आणि सगळीकडे एकंदरीत हा सूर आहे की त्यांना 10 वर्षात त्यांची फसवणूक झाली आहे. जिथे सरकारने सांगितलं की महागाई कमी करू तिथे महागाई वाढली, त्यावर दुष्काळात 13वा महिना GSTचं राक्षस हे शेतकऱ्यांच्या उरावर बसलं आहे, खताच्या पोत्यावर पण 18% GST, समोरून म्हणतात काहीतरी 6,000 देतात एका शेतकऱ्याला वर्षाला 6,000, म्हणजे असं काय भीक दिल्यासारखं, पण मागून GSTच्या माध्यमातून 18-18 हजार रुपये शेतकऱ्यांचे घेतात. आणि लिटरली म्हणजे जेव्हा मी गावात गेली तेव्हा शेतकऱ्यांकडे पूर्ण ते कॅल्क्युलेशन केलेलं की कसे एकीकडे हे घेतात आणि कसे दुसरीकडून आम्हाला द्यायचं त्या ठिकाणी नाटक करतात. त्यानंतर कांद्याची निर्यात आपल्या महाराष्ट्रात बंद झाली, सोलापुरात महाराष्ट्रात बंद, पण गुजरातमध्ये कांदा एक्सपोर्ट होतोय, मग हा दुजाभाव का महाराष्ट्रासोबत? दुधाला दर नाही आहेत, मंगळवेढा मोहोळ त्या साईडला सगळे दूध उत्पादक दूध व्यापारी, दुधाला दर नाही आहेत, मार्केट यार्डात कांदा सडत पडला आहे, चारा छावण्यांच्या मागच्या वेळेसचीच बिलं अजून आली नाही आहेत. अतिशय बिकट वाईट अशी परिस्थिती. हा जो देशाचा जो कणा आहे शेतकरी, त्याच्या तो त्या अन्नदात्याच्याच पोटावर पाय देण्याचं काम पाप BJP करत आहे.
आणि तेव्हा कुठेतरी जाणून आलं की हे 400 पार वगैरे काही नाही, हे मुश्किलनी 150च्या वर जाणार नाही, कारण का शेतकऱ्यांमधून रोष आहे. आणि ह्या निवडणुकीला ना, निवडणुकीचं स्वरूपच ना, त्या चळवळीचं स्वरूप कुठेतरी दिसून येतं, कारण का लोकांनी ठरवलं आहे. लोक म्हणाले आम्ही पुढारी आणि नेत्यांचं पण ऐकणार नाही आहोत. लोकांनी एकंदरीत ही निवडणूक ताब्यात घेतली आहे असं सेंटिमेंट लोकांमधून दिसून येतं.
ताई, निवडणूक घोषित होण्या अगोदर तुम्ही भाजपमध्ये जाणार अशी चर्चा होती आणि देखील तशी मतदारसंघामध्ये वावड्या देखील उठल्या होत्या की ताई भाजपमध्ये जाणार, आणि त्याच वेळेस अनेक काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. असं असताना तुम्ही काँग्रेसमध्येच राहणं पसंत केलं.
100% ही अफवा विरोधी पक्षांनीच उठवली, बहुतेक त्यांना कोणी सापडत नव्हतं, तर अनेकदा त्यांनी विचारलं, पण माझ्या रक्तात काँग्रेस आहे आणि जरी माझे वडील काँग्रेसमध्ये नसते तरी मी काँग्रेसमध्ये असते, कारण का माझे विचार, माझे तत्त्व, माझं शिकवण, घरातलं शिकवण आणि शिक्षण, सगळ्या गोष्टी, माझी विचारसरणी ही BJPला न म्हणजे ते BJPचे धोरण न पटणारी, सर्वधर्म समभावावर लोकशाहीमध्ये विश्वास ठेवणारी, लोकांमध्ये जाऊन काम करणारी, लोकांना देव मानणारी आणि एकंदरीत या देशावर जीवापार प्रेम करणारे, देशाची जी वेगवेगळे जमात, जात, धर्म ह्यांना सगळ्यांना स्वीकार करणारी हिंदू संस्कृती, वसुधैव कुटुंबकम, सगळ्यांना स्वीकार करणारी ही माझी संस्कृती आहे जी मला घरी देण्यात आली आहे. आणि ही आपल्या सगळ्यांचीच संस्कृती आहे की आपण सगळ्यांना स्वीकारलं पाहिजे. ह्या मातृभूमीने अनेक वर्ष सगळ्यांना स्वीकारलं आहे, तर हे बाकीचे कोण होतात की या मातृभूमी जन्मलेल्या लोकांमध्येच तेढ निर्माण करण्याचा कोणालाही अधिकार नाही आहे. म्हणून माझी विचारसरणी ही नेहमी काँग्रेसचीच असणार आहे आणि शेवटपर्यंत ती राहणार आहे. म्हणून कधी हे अफवा पसरवण्याचं एक काम होतं, अजूनही मला असं वाटतं अफवा पसरवत आहेत, काल मी टीव्हीवर बघितलं.
हा, कालही ऐकलं निवडणुकीनंतर हा आवाज.
पण जसं मी म्हणाली की आज लोकांमुळे मी आमदार आहे, कामामुळे आमदार आहे आणि लोकांनी मला विश्वास दिला की लोकशाही अजून जिवंत आहे.
ते भारतीय जनता पार्टीकडून देखील आता मोठ्या प्रमाणात प्रचार सुरू आहे आणि या प्रचारादरम्यान असं सांगितलं जातं की गेल्या 10 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकासाची मोठी कामं देशभरात झाली आणि ती सर्वत्र होत आहेत देखील. आणि असं असताना आता स्थानिक उमेदवाराला मत म्हणजेच मोदींना मत असं देखील ते सांगताना दिसत आहेत. काय सांगाल या संदर्भात?
विकास मला तरी सोलापुरात झालेला दिसत नाही आहे. 10 वर्षात उलट सोलापूरचं नुकसान झालंय, सोलापूर भकास झालंय, विकास दिसला नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता आजूबाजूला, म्हणजे विमानसेवा अजून सुरू झाली नाही आहे. ते म्हणतात की ती 4000 कोटीचे काहीतरी रस्ते, पण गावात जाणारा रस्ता नाही आहे. ते म्हणाले स्मार्ट सिटी, पण स्मार्ट सिटी ही सोलापुरात फक्त 3% भागात जिथे ऑलरेडी विकास झाला. जर तुम्हाला खरंच स्मार्ट सिटी करायची होती तर तेवढेच पैसे घेऊन तुम्ही सोलापूरला दुहेरी पाईपलाईन करून 24 तास पाणी देऊ शकला असता तेवढेच पैसे घेऊन, किंवा तुम्ही सोलापूरचे सगळे शहरातले आणि गावातले रस्ते करू शकला असतात. पण स्मार्ट सिटी हे एक मोठं खोटं होतं, हे आज लोकांना कळलंय. आपल्याला 7-7 दिवसाआड पाणी मिळतंय, ही शोकांतिका आहे. महापालिकेच्या निवडणुका 2 वर्ष झाले, 2.5 वर्ष झाले, झाल्या नाही आहेत. तो प्रश्न पण मला त्यांना विचारतोय, तुम्ही महानगरपालिकेच्या निवडणुका का नाही घेतल्या? आणि त्याच्यामुळे उजनीचं नियोजन नीट होत झालं नाही आहे. उजनीचं जेव्हा आवर्तनाची मीटिंग असते ते आम्हाला बोलवलं जात होतं, कोणत्याही आमदारांना ती मीटिंगच झाली नाही मला वाटतं. आणि असं नाही आहे की उजनी पहिल्यांदा मायनसमध्ये गेलं किंवा असं नाही आहे की पहिल्यांदाच सोलापुरात एवढा तीव्र पाणी टंचाई म्हणजे दुष्काळ आहे, पण त्याचं प्लॅनिंग झालं पाहिजे, जे त्यांच्याकडून ती इच्छाशक्तीच नाही आहे, ती त्यांना ती गरज भासत नाही की आपण हे करावं लोकांसाठी. त्यांना फक्त सत्ता पाहिजे होती लोकांच्या जीवावर. ते सत्तेत आले, सत्तेची मजा घेतली 10 वर्ष. ही लाजीरवाणी गोष्ट आहे की त्यांच्याच पक्षाने सत्ताधारी असून सुद्धा त्यांना उमेदवार दरवेळेस बदलावा लागतो, त्यांनीच त्यांना निष्क्रिय होण्याची पावती दिली. आणि त्याच्यापेक्षा अजून लाजीरवाणी गोष्ट काय असू शकते. पण हे सगळं करताना वाईट सोलापूरकरांचं वाटतं आणि शहराचं आणि तालुक्याचं वाटतं, सोलापूर लोकसभेचं वाटतं की आपण ह्यांच्या ह्या हलगर्जीपणामुळे आपण 10-15 वर्ष मागे गेलो.
तर एकीकडे हा विकासाचा मुद्दा ते अग्रेसरपणाने पुढं आणतायत, याशिवाय आता हिंदुत्ववादाचा देखील मुद्दा ते प्रचारात आणताना दिसत आहेत. काय सांगाल नेमकं, म्हणजे हिंदुत्वावर त्यांचा जास्त भर दिसतोय प्रचारात?
नाही बघा, हिंदुत्व आपण सगळे हिंदू आहोत, धर्म सगळेच मानतो पाळतो, पण आपण त्याचं भांडवल नाही करत इलेक्शनमध्ये. आणि लोकशाहीमध्ये काम महत्त्वाचं असतं. आपल्या देशाची लोकं जी आहेत अनेक वर्ष कामाला महत्त्व दिलं आहे, सर्व धर्म समभावावर मतदान केलं आहे आणि लोकांमुळे, कोणत्या एका पक्षामुळे नाही पण लोकांच्या विचारसरणीमुळे आपलं देश एवढं पुढे आलं आहे लोकांमुळे. कारण का आपण नेहमीच कामाला महत्त्व दिलं आहे. कधी भारत देशाच्या लोकांनी भेदभाव, धर्म, जातपात कधीच पाळला नाही आहे. लोकांनी नेहमी प्रोग्रेसिव्हली मतदान केलं आहे. पण आज हा पक्ष जो आहे तो त्याच लोकांना प्रवृत्त करतोय धर्म, जातपात आणि ह्या गोष्टीवर मतदान करण्यासाठी. का? कारण का त्यांनी कामं केली नाहीत. कामं केली असती तर ह्या गोष्टींचा आधार घेण्याची गरजच नसती. आणि आम्हाला अभिमान आहे, आम्ही हिंदू आहोत. धर्म सगळेच मानतात, मी पूजा पाठ करते, पण इलेक्शनमध्ये त्याचं भांडवल करण्याची वेळ कोणावरही येऊ नये, कारण आपण लोकांना लोकांची सेवा करत आहोत. लोक आपल्याकडे विश्वासाने ही काम करते म्हणून आपल्याला मतदान देतात. उद्या जर ह्याच गोष्टींवर तुम्ही मतदान केलं मग कामं होणारच नाही, काम करणारा एक पण व्यक्ती राहणार नाही. आणि हे आपल्याला दिसून आलं, ज्वलंत उदाहरण मागचे 2 खासदार.
ताई नमस्कार. विशिष्ट धर्माचं काँग्रेस पक्षाकडून तुष्टीकरण केलं जातं आणि त्यांच्याबद्दल सहानुभूती असं भाजपचा आरोप आहे. यामध्ये कितपत तथ्य आहे?
भाजप मागचे आता आल्यापासून त्यांची उमेदवार असतील किंवा त्यांचे प्रधानमंत्री असतील किंवा त्यांची इतर मंत्री असतील, एकंदरीत त्यांचा अजेंडा जो आहे तो समाजात तेढ निर्माण करण्याचा आहे. आणि काँग्रेसवर आरोप, माझ्यावर आरोप, माझ्या वडिलांवर आरोप, ह्याच्या पुढे त्यांची काय गाडी सरकत नाही आहे. कामाचं बोला, मी पहिल्यांदा पण त्यांना पत्र लिहिलेलं की मुद्द्याचं बोला, कारण का आपल्याला माहिती होतं, प्रिडिक्टेड आहे की ते असं करणारच आहे, ती त्यांची पद्धतच आहे, त्याच्या पलीकडे त्यांचा काही प्लॅनच नाही आहे. कामावर बोलत नाहीत, सगळे येऊन हेच बोलतात आणि हे तेढ निर्माण करण्याचं एकंदरीत मला असं वाटतं ते इंटेन्शन आहे. मी काम करणं माझा धर्म आहे, मी सगळ्यांची कामं करते. मी लोक माझ्याकडे, मी इलेक्शनला उभी राहिली तेव्हा मी जात पात किंवा कास्ट किंवा धर्म वापरला नाही, पण तरी मला लोकांनी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा निवडून आणलं. आणि म्हणून मी म्हणते की मला लोकांनी दाखवून दिलं की लोकशाही अजून जिवंत आहे. कारण का मागच्या दोन्ही इलेक्शनमध्ये माझ्यासमोर असे डावपेच करण्यात आले, वेगवेगळे समीकरण करण्यात आले की डिवाइड होतील मतं. मला पण धुकधुक होती की काय, कारण का ह्यांनी एवढी कीड पसरवलेली सगळीकडे, अजूनही ते कीड पसरवत आहेत. पण शेवटी लोकशाही आहे, लोक बॉस आहे, जनता जनार्दन आहे. आणि जेव्हा मी निवडून आली तेव्हा माझ्या खरंच की लोक कामाला महत्त्व देत आहेत अजूनही आपल्या देशातले. कृपया करून आपल्या सुंदर देशाला दृष्ट लावू नका आणि कृपया आपल्या सुंदर देशात तुमची समाजामध्ये तेढ निर्माण करण्याची कीड लावू नका. एकंदरीत आज लोकप्रतिनिधी म्हणूनच नाही किंवा माझंच इलेक्शन, निवडणुका ह्या किरकोळ गोष्टी आहेत. ह्या गोष्टीसमोर निवडणूक खरंच गेली खड्ड्यात. पण आज तुम्ही बघा ज्या प्रकारचे भाषणं होत आहेत, वाईट वाटतं, वाईट वाटतं की देशाचा पंतप्रधान पण ह्या लेवलला येऊन अशी भाषणं, त्यांची भाषणं बघा. खरंच मी म्हणते निवडणूक मतं किरकोळ वाटतात ह्या सगळ्या गोष्टीसमोर. आज देशात काय होतंय, काय होतंय देशात, कोणत्या प्रकारची भाषणं चालू आहेत, कामं केली नाही आहेत मागच्या 10 वर्षात, महागाई, GST असेल, बेरोजगारी असेल, ह्यावर कॉन्सन्ट्रेट करा. एकीकडे शेतकरी उपाशी मरतोय, एकीकडे ती माय माऊली वन वन रेशन दुकानात जाते, तिला धान्य मिळत नाही आहे, रॉकेल बंद आहे, GSTनी लोकं त्रस्त आहेत आणि तुम्हाला हे सुचतं की लोकांमध्ये लावालावी, आमच्या सोलापुरात येऊन आमची एकी बिघडवण्याचा तुम्ही प्रयत्न करता.
कसं म्हणजे तुम्ही विचार करा, माणुसकी राहिलीच नाही आहे. आणि ह्यांची किती विकृत मानसिकता असू शकते की ते असं अजूनही किती ट्राय करतायत ते सोलापुरात. म्हणजे मला असं वाटतं मोदीजींनी काय फारसा फरक त्यांच्या ह्याच्यात आणला नाही म्हणून त्यांना योगींना आणावं लागलं, तिथून पण फरक जाणवला नाही म्हणून आता उद्या दुसरं कोणीतरी येत आहे. म्हणजे किती, आणि जे कोणी येत आहे त्यांची भाषणं हीच आहेत, विकासावर मुद्द्यावर कोणी बोलत नाही. पण आता सोलापूरकर शेतकरी, कामगार, सर्वसामान्य महिला, तरुण खूप समजूतदार झालेत. आणि मी जेवढी ग्राउंडला फिरले तेवढी मला नाही वाटत अजून तेवढा पल्स, आपण म्हणतो पल्स लोकांचा, तो जाणवतो एकंदरीत. <laughs>
तुम्ही धार्मिक आहात का? तुमच्या मते हिंदुत्व म्हणजे काय आणि याची व्याख्या तुम्ही कशी कराल?
तेव्हा मी तुळजाईच्या चरणी ठेवला, आमची कुलदैवत तिच्या चरणी ठेवला, विठू माऊलीच्या चरणी ठेवला, सिद्धरामेश्वर, खंडोबा. आणि पण माझा देव माझा पर्सनल इश्यू आहे, माझा तो माझा देव आहे आणि मी माझ्या देवात विश्वास ठेवते. आणि ती कदाचित तो सगळीकडे, ती एक एनर्जी आहे जी सगळीकडे आहे आणि तो माझा देव आहे. आणि ती मला काही अर्थात गेल्यावर तो जाणवते, ती एनर्जी सगळीकडे जाणवते. कधी माणसांमधून जाणवते, कधी देवातून जाणवते, कधी झाडातून जाणवते, कधी प्राण्यातून जाणवते, कधी लोकांमधून जाणवते. तर तो माझा देव आहे. आणि नक्कीच मी आता तुम्हाला खरं सांगू तर मी जेव्हा गावोगावी जाते तेव्हा ते गावकरी मला नेहमी ग्रामदैवताकडे, तो इतका निरागसपणे तिकडे असतो, सगळ्यांची पाप पुण्य पोटात घेत असतो, तो निरागसपणे बघत असतो. मग तो कधी बालाजी असतो, कधी हनुमान असतो, कधी देवी असते, कधी खंडोबा असतो, कधी गणपती असतो. आणि जेव्हा मी घरी जाते 11 वाजता प्रचारानंतर डोळे मिटते तेव्हा मला दोनच प्रतिमा डोळ्यासमोर येतात, एक तो ग्रामदैवत आणि एक तो शेतकरी. आणि खरं वाईट वाटतं की कुठे आलाय तो शेतकरी. आणि शेवटी माणसातला देव पण महत्त्वाचाच असतो. ही माझी शिकवण आहे. माझ्यासाठी जो हिंदुत्व आहे तो सगळ्यांना स्वीकारणारा हिंदुत्व आहे, तो लोकांचा आदर करणारा हिंदुत्व आहे, लोकांना सन्मान करणारा हिंदुत्व आहे, सगळे धर्म जातपातींना स्वीकारणारा हिंदुत्व आहे आणि लोकांना मदत करण्याचा हिंदुत्व आहे, लोकांना जोडण्याचा हिंदुत्व आहे, सगळ्या देवांनाचा आदर करणारा हिंदुत्व आहे, भेदभाव निर्माण न करणारा हिंदुत्व आहे, धर्मात जातीत ते न निर्माण करणारा हिंदुत्व आहे. तो हिंदुत्व आहे जो गोरगरिबांना मदत करण्याचा हिंदुत्व आहे. शेवटी ती जाणीव पाहिजे की आपण फक्त माध्यम आहोत, करणारा तो असतो. माझा हिंदुत्व तो आहे. आणि त्याच हिंदुत्वावर, आणि तोच खरा हिंदुत्व आहे की माझा हिंदुत्व जो आहे तो कोणावर जबरदस्ती करत नाही. माझा हिंदुत्व महिलांना आदर देतो, सन्मान देतो. माझा हिंदुत्व आहे तो सांगतो की कर्म महत्त्वाचं आहे, कर्मानीच देव देखील जाणले जातात, कर्मानीच राम जाणला गेला. कर्म महत्त्वाचं आहे, काम महत्त्वाचं आहे. आणि देव, माझा हिंदुत्व सांगतो की देवाला आकार विकार नसतो, देव सगळीकडे असतो, माणसात पण असतो आणि सगळीकडे असतो. स्तब्ध राहण्यात देव असतो, उच्चारात देव असतो, लोकांमध्ये देव असतो. हा माझा हिंदुत्व आहे.
नक्कीच ताई. मला महिलांच्या बाबतीत प्रश्न विचारायचा आहे. अलीकडच्या काळात महिलांवर होत असलेले अत्याचार आणि महिलांच्या होत असलेल्या हत्या याकडे तुम्ही कसं पाहता आणि खासदार झाल्यानंतर या समस्येचं समाधान तुम्ही कसं शोधाल?
अर्थात मला असं वाटतं की महिलांचा सन्मान झाला पाहिजे. काँग्रेस पक्षाने महिलांसाठी आरक्षण आणलं, त्यामुळे आज सर्व पक्षीय महिला, सर्व पक्ष त्या आरक्षणाच्या निर्णयामुळे सर्व पक्षीय महिला ग्रामपंचायत सदस्य होऊ शकल्या, जिल्हा परिषद सदस्य होऊ शकल्या, महापौर होऊ शकल्या, नगरसेविका होऊ शकल्या. त्याचा फायदा सगळ्यांना झाला, BJP, Congress, Rashtrawadi, Shiv Sena सगळ्यांना. काही दिवसापासून, काही वर्षापासून जे सत्ताधारी आहेत त्यांचा जो दृष्टिकोन आहे महिलांकडे बघण्याचा तो तुच्छ आहे. महिलांना ऑब्जेक्टिफाय करतात, वस्तू म्हणून बघितलं जातं. त्यांचे खासदार असतील, त्यांचे मंत्री असतील, त्यांचे गव्हर्नर असतील, तर जेव्हा वरूनच असे सत्ताधारींचीच मानसिकता जेव्हा अशी असते तेव्हा खाली सर्वसामान्यांमध्ये पण त्यांना वाटतं की आपण पण काही बोलून मोकळं होऊ शकतो महिलांच्याबद्दल, किंवा महिलांवर अन्याय करून आपल्याला काही होणार नाही, त्यांनाच होत नाही, ते तिथून त्यांना समर्थन मिळतं. तर मोकळेपणाने आम्ही पण काय करू शकतो. आज मी निषेध करते की जे नेहा हिरेमठ सोबत घडलं त्याचा मी निषेध करते, आणि तो जो मुलगा आहे फजल त्याला फाशी झालीच पाहिजे 100%. की जसं निर्भयामध्ये फास्ट ट्रॅक कोर्ट करून फाशी सुनावणी आली तसं ह्या बाबतीत पण झाली पाहिजे. हे अक्रॉस पार्टी लाईन्स आहे. जेव्हा महिलेवर अत्याचार होतो तेव्हा पक्षपात नसायला पाहिजे, तेव्हा कोणत्याही गोष्टीमध्ये आला नाही पाहिजे. जेव्हा महिलावर एवढ्या मोठ्या प्रमाणात अत्याचार आणि हत्या होत असते तेव्हा आपण सगळ्यांनी एक होणं गरजेचं आहे. दुसरीकडे ते प्रज्वल रेवण्णा जे 2500 महिलांवर त्यांनी शोषण केलं, शॉकिंग, पण त्याचं समर्थन मोदीजी करतायत. मोदीजी एकीकडे म्हणतायत की ह्याला वोट द्या आणि माझे हात बळकट करा, ह्याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट काय होऊ शकते. आणि मला असं वाटतं ते सगळीकडेच म्हणतायत पंतप्रधानांकडे मतदान बघून मतदान करा, उमेदवाराकडे बघू नका, कारण त्यांचे सगळे उमेदवार भ्रष्टाचारी आणि बलात्कारी आहेत.
सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरच आहे महिलांच्या.
आज आपलं महाराष्ट्र सावित्री माईचं आहे, जिजाऊचं आहे, रमाईचं आहे, अहिल्याबाईंचं आहे आणि आज कुठे नेऊन ठेवलं आहे? आपलं पुरोगामी राज्य आहे. पुरोगामी राज्य, मी इथे तू तिथे, कारण का आपण ह्या महिलांच्या संघर्षामुळे इथपर्यंत आलो. आणि आज जर तसा विचार होत नसेल आणि महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन सत्ताधाऱ्यांच्या समर्थनामुळे बदलत असेल तर मग ह्या सगळ्या महिलांच्या संघर्षाचा उपयोग काय?
ताई नमस्कार. सोलापूरला 40,000 कोटीचे रस्ते आमच्यामुळे झाले असा भाजप प्रचार करत आहे. खरंच सोलापूरचं प्रगती झाली आहे का? तुम्हाला काय वाटतं?
तुम्ही सगळे सोलापुरात राहता, मला सांगा कुठे कुठे गावाला जाते म्हणतात आम्हाला हायवे नको, आम्हाला गावाला जायचे रस्ते पाहिजेत. वॉर्डा वॉर्डात बघा, प्रभागात प्रभागात बघा, कुठे काहीच रस्ते झाले नाही आहेत. म्हणजे रस्ते 40,000 सोडा, ते स्मार्ट सिटीचा पण रस्ता दुसरीकडे घेऊन, त्यांना खरंच स्मार्ट सिटी करायची होती तर जिथे माझे कामगार राहतात पूर्व भागात तिथे स्मार्ट सिटी करतो, 24 तास पाणी द्यायला पाहिजे. कुठे ते रस्ते? ते असे रेटून खोटं बोलतात, पण त्यांचा दोष नाही, ती त्यांची परंपराच आहे ना रेटून खोटं बोलणं. आणि ते वाचून दाखवतात, शहानिशा करा त्याची, किती रोजगार दिले, किती रस्ते दिले, किती जणांना पाणी दिलं. आज 7-7 दिवसात सोलापुरात पाणी येतं, त्याच्यामुळे कमी धाऱ्यांनी येतं, त्याच्यामुळे बोर लावलेत, त्या बोरवर मोटारी लावल्यात, त्या मोटारीला शॉक लागून आज आपल्या सोलापुरात जवळजवळ 7 लहान मुलांचा, युवकांचा मृत्यू झाला. कालच औसे वस्तीमध्ये झाला. हा कोणाचा पाप आहे? हा बीजेपीने केलेला पाप आहे.
ग्रामीण भागामध्ये अनेक प्रश्न आहेत, तरी विविध समस्या आहेत. तुम्ही निवडून आल्यानंतर कशा पद्धतीनं सोडवला जाईल किंवा तुमचं व्हिजन काय असणार आहे?
पण जर लोकांनी आशीर्वाद दिला तर 100% पहिला माझा विषय असेल की मी सोलापूर दुष्काळमुक्त करणार आहे. सोलापूर जिल्हा दुष्काळमुक्त म्हणजे सगळ्यांना पाणी मिळेल. गावांमध्ये जी उपसा सिंचन योजना ज्या अडकल्यात त्या त्यांना प्राधान्य मिळेल. दुसरी गोष्ट, सोलापूर खड्डेमुक्त करीन, IT park आणीन. शेतकऱ्यांचा जो महत्त्वाचा विषय आहे की त्यांना पाणी देणं महत्त्वाचं आहे म्हणून दुष्काळमुक्त MSP त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत. कांदा निर्यात बंद असेल तर ती उठवण्याचा 100% मी प्रयत्न करणार आहे. बेरोजगार युवकांसाठी वेगवेगळे उद्योग आणण्याचा प्रयत्न, माझ्या बीडी कामगार यंत्रमाग महिलांना न्याय मिळण्यासाठी त्यांच्यासाठी वेगवेगळे मंडळ स्थापन करणं. काँग्रेसची गॅरंटी आहे की काँग्रेस जर सत्तेत आली तर प्रत्येक गरीब महिलेच्या खात्यामध्ये आम्ही 1 लाख रुपये त्या ठिकाणी महालक्ष्मी स्कीमच्या अंतर्गत देणार आहोत. विमानसेवा सुरू करणार आणि मनावर घेतलं तर 100% होण्यासारखं आहे.
उच्च शिक्षित तरुण मोठ्या प्रमाणात स्थलांतरित होत आहेत सोलापुरातून, पुणे, मुंबई असो, त्यांच्यात हा प्रश्न तुम्ही कसा सोडवणार? उद्योगधंदे नसल्यामुळे उच्च शिक्षित तरुण चाललेत मुंबई पुण्याला.
म्हणजे सोलापुरातले तरुण.
नो, IT पार्क एक उत्तर झालं, पण मला असं वाटतं माझा फोकस कशावर राहील की तरुणांनी सोलापुरात राहण्यासाठी जर स्वतःच्या पायावर त्यांनी काही बिझनेस चालू केला तर त्यासाठी त्यांना आपण कशी चालना देऊ शकतो, बँकेच्या माध्यमातून त्यांच्यासाठी आपण लोन उपलब्ध करून कसं देऊ शकतो, त्यांच्यासाठी जागा उपलब्ध करून कसं देऊ शकतो, त्याकडे माझा भर जास्त असणार आहे. IT park ठीक आहे, IT पार्कमध्ये काही प्रमाणात लोक कामाला लागतील ज्यांनी सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग किंवा त्याच्यात केलं, पण ज्याचं जे गरीब परिस्थितीमुळे ज्यांचं शिक्षण झालं नाही आहे किंवा इंजिनिअरिंग झालं नाही तर त्यांना काय, तर त्यांना मला असं वाटतं जे आपण म्हणतो की स्वतःच्या पाया स्वावलंबी होणं. आज हे काहीतरी BJPची योजना आहे बँकेमधून लोन स्टार्टअपसाठी, पण ते म्हणतात त्यासाठी त्यांना 10 लाखाचं भांडवल पाहिजे. आता जो नवीन युवक आहे जो सुरुवात करतोय पहिल्यांदा, तो कसं 10 लाखाचं ट्रान्झॅक्शन दाखवेल? तर हे सगळं एकंदरीत सगळं बोगस आहे आणि अटीतटी एवढ्या आहेत त्याच्या की ते लागू होणारच नाही. ते आपण ईज ऑफ बिझनेस कसं करू शकतो त्या युवकासाठी, त्याच्यावर माझा भर राहणार आहे. आणि अर्थात जेवढे आपण उद्योग आणू शकतो सोलापुरात त्याच्यावर देखील भर राहणार आहे. इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते पहिले ते उपलब्ध करून देणं महत्त्वाचं आहे त्यासाठी.
तुम्ही निवडून आल्यास सोलापूरच्या पहिल्या महिला खासदार ठरणार आहात, तर सोलापुरातील महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी एक महिला खासदार म्हणून तुम्ही कशा पद्धतीनं प्रयत्न कराल?
सोलापूरची पहिली महिला खासदार मिळण्याचा मान जर तुम्ही दिला, महिला आहे म्हणूनच नाही पण सक्षम उमेदवार आहे म्हणून. महिलांचे खूप गंभीर प्रश्न आहेत. आपल्या इथे बीडी कामगार खूप मोठ्या प्रमाणात आहेत, त्यांचे प्रश्न, रेशन दुकानात पहिले धान्य मिळवून देणं, त्यांची रोख रक्कम त्यांना हातात मिळत नाही. नोटबंदीमुळे महिलांच्या आयुष्यावर खूप मोठा परिणाम झाला, कारण का वाचून ठेवलेले पैसे आपल्याला बँकेत द्यावे लागले. महिलांचा शौचालयाचा विषय असेल तो खूप मोठ्या प्रमाणात आहे, तो सोडवण्याचा प्रयत्न करणार. महिलांची संरक्षण, सिक्युरिटी खूप मोठा विषय, कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुली असतील त्यांचे अनेक प्रश्न आहेत, ते देखील सोडवण्याचा. आणि एकंदरीत महिलांसाठी एक सेफ एन्व्हायरमेंट, एक सुरक्षित वातावरण निर्माण करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि जी माझी गरीब गोर गरीब महिला आहे तिला तिची पण क्वालिटी ऑफ लाईफ, तिचं जे राहणं आहे रोजचं, ते पण सुधारण्याचा माझा प्रयत्न आहे.
या संपूर्ण निवडणुकीचा म्हणजे केंद्रबिंदू तुम्ही मुद्द्याचं बोला असं ठेवलं आहे, तर नेमकं कोणत्या मुद्द्यावर सत्ताधाऱ्यांनी बोलायला हवं असं तुम्हाला वाटतंय?
ते द्वेषावर बोलतात, आम्ही देशावर बोलतो.
पंतप्रधानांसह देशभरातील येथील इतर दिग्गज नेते सोलापुरात येऊन तुमच्या विरुद्ध प्रचार करताना दिसत आहेत, तर पण मूळ मुद्द्यांवरती किंवा सोलापूरच्या विकासांवरती कोणी बोलत नाही आहे, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ते येत आहेत आणि माझ्या विरोधापेक्षा ते देशाचा विरोध करतायत, देशाच्या एकतेला विरोध करतायत, सोलापूरची एकी बिघडवण्याचा प्रयत्न करतायत. कोणत्याही मोठ्या पदावर असल्या नेत्याला हे शोभत नाही आणि नेत्याचं काम असतं, लोकप्रतिनिधीचं काम असतं गावाला, शहराला, देशाला एकत्रित ठेवणं आणि हे नेमकं त्याचं विपरीत करत आहेत. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की त्यांची मानसिकता कशी आहे. आणि एकंदरीत जेव्हा कोणतीही गोष्ट इतर गोष्टी चालत नाही, जेव्हा जनमतच त्यांच्या बाजूला नसतं, तेव्हा त्यांचं संतुलन कुठेतरी कदाचित बिघडतं.